दोन्ही पण केवढीच्या केवढी मोठी आपल्याला खेकडी भेटलेली आहेत. आई शपथ, बघ
मोठा भेटलेला आहे.
मोठाच्या मोठा बघ भावला तो जो तुम्हाला दिसतो तो आपला जाळा आता भावलेला आहे.
भाऊ
मला ऍक्च्युली आता पोहायची तर अजिबात इच्छा नाही, कारण की पाणी हा वरता वरता पाणी येतो थंड आहे.
शपथ.
आपल्याकडे आहेत ही बघा, आता एक चिरलेली सुकट आहेत. बेबे चला चला दास नाही आम्ही जाता दोघा. तर नमस्कार मंडळी, कोकणातल्या गावातून तुमचं थेट स्वागत करतो. आपण आहोत आपल्या कोकणातल्या गावी आणि जवळजवळ सकाळचे वाजलेत सहा वाजलेत आणि थंडी एवढी आहे की गावाला काय म्हणूच नका. तरी स्टील आपण चाललो आहे आज खेकड्यांना. कधीपासून आमचा प्लॅन बनत होता जाऊया जाऊया, पण आज फायनली तो आम्ही मार्गस्थी लावायचा प्रयत्न केला आहे. आणि इकडे बाकीची पण मंडळी हॅलो उठले तर वहिनी थंडी आहे का नाही?
थंडी भरपूर आहे.
बापरे काय करायचा
काय करायचा, भरपूर थंडी.
मग. चलो चला, तिकडे दादाच्या हातामध्ये आहेत जाली आणि आपण चाललोय खेकड्यांना. पूर्ण गाव झोपलाय आणि आम्ही पण काय तोंड नाही धुतला काय नाही, आलाव खेकड्यांना. चला इकडे तुम्हाला आजूबाजूला दिसत असेलच आता सूर्योदय होतोय आणि आजूबाजूचं वातावरण सुद्धा खूप छान झालंय. चला
वाजता तर खादलच झाला.
आपल्या आता जाल्यांची पण सोय झालेली आहे, पण पाणी खाली उतरत आहे त्यामुळे आता
किती भेटतील किती सांगता येत नाही.
सांगता येत नाही. बघूया, let's see. मस्तपैकी जाली टाकू, कोळी टाकू आणि आपल्यासाठी एक मस्तपैकी एक शेकोटी करूया. आता टाइमपासला आता आपण चाललोय जाली टाकायला. Let is go. आपली जाली पण सुकटं बिकटं बांधून मस्तपैकी रेडी झाली आहेत. आणि चलो पैसा लागताय.
पाणी बघ या पाण्याला किती आहे. आज भेटल दादास शंभर टक्के. आता आपण आता बांधतोय आपल्या कोईन, म्हणजे ज्या आपल्याला खूप वेळापर्यंत आपल्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत, त्या कोईन आपल्याला टाकायचे आहेत. आणि आपल्याकडे सध्या आता अवेलेबल आहेत तीन, एक मोठी आहे आणि ह्या दोन छोट्या आहेत. आता किती ह्याच्यामध्ये मिळतील, कारण पाणी पण आता उतरतील आहे, त्यामुळे सांगू नाही शकत पाणीमुळे किती आपल्याला मिळतील त्या. आपल्याकडे आहेत ही बघा, आता हे चिरलेली सुकटं आहेत, बोंबलाची चिरलेली सुकटा. सुकटा तर सध्या आपण बांधतोय आतमध्ये. ह्याला इथं पुढं नको, असं इथं पुढं पाहिजे ना अजून. चला आता आपण चाललोय आपल्या कोयनी टाकायला. मजा मा एकदम. बघ भावला.
वाव.
ॲक्च्युली आपला तो जो तुम्हाला दिसतोय तो आपला जाळा आता भावलेला आहे. मला ॲक्च्युली आता पोहायची तर अजिबात इच्छा नाही, कारण की पाणी हा वरता वरता पाणी आहे तो थंड आहे. आधी आपण उचलून घेऊया, मग बाकीचं.
काय नाही रे ह्याच्यानं
पोचायला पाहिजे तुझ्या अंगाच्या हिशोबाने. तिथून नाही, तिथून नाही, इकडून पुढच्या साईडून, इकडून पुढच्या साईडून,
कुठं अबो सराकत.
तिकडंच गेलास. हा,
एक नंबर. कुछ नहीं,
दर्या साफ आहे.
दरिया साफ है भाई. आय लागलं. भगवान के नाम पे एक भी नहीं तो बॉन. आता आपण करतोय आपला सस्तावाला बॉन फायर. अर्थातच आपली गावाकडची शेकोटी. हवा खूप आहे गावात, पण आता वला आहे दादा.
ह्याला उलटी टाक, हे पाना त्याला.
हा
हा,
वा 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 वा. फोटो काढायचा एक मस्त माझा. आई शपथ, हा बघ मोठाच्या मोठा.
<laughs> मोठा भेटलेला आहे.
आई शपथ, त्याने झाला बिला साप खाल्लं नाही. हा बघ केवढा मोठा आहे बघा.
हा बघू शकता तुम्ही.
ठीक आहे, एक नंबर काम भारी, एकच नंबर. मजा आली, मजा आली. तरी मला जोडजोड यायला लागला आज. आहे रे दादा, दादा नाही टाकू शकत आपण कोईन, पण टाकूया तरी पण. एक येडा गाबाडा परत भेटला तर भेटला. ये इकडं बॉलच्या सुट्टामध्ये बहुतेकदा फॉल्ट आहे.
सुट्टा चेंज करायला पाहिजे होते आपण पहिले.
असू दे बहुतेक.
ते किती टाइम त्या तळ्यात खारवलेले.
सुट्ट्यानं हात पण लावित नाही. कोईन बघू.
हा, <laughs> शपथ.
आई शपथ. अरे रे रे रे, हा तुम्ही बघू शकता केवढाच्या केवढा मोठा आहे. आई शपथ. तो नाक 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 नाक.
दादा तुम्ही बघू शकता दोन्ही पण केवढीच्या केवढी मोठी आपल्याला खेकडे भेटलेले आहेत. आणि सोलू बोलेल चाल्यानू मला खायला नाही म्हणून केवढी मोठी आणली ना. इकडं जवळ ह्याला पकडतो मी. आयुष्यपत आंगडा बघ केवढा आहे दादा,
पकडा चावल.
फडफड. आयुष्यपत अरे जोर बघायला होतं.
अजून एक आपल्याला उचलायचं आहे.
सोड. तुम्ही बघू शकता केवढा मोठा आपल्याला खेकडा भेटलाय. सकाळपासून आम्ही होतो, पाच वाजल्यापासून पण वाटला नाही आम्हाला एक पण भेटल. आणि आता तुम्ही बघू शकता ह्याची साईज केवढी मोठी आहे. आणि आपल्याकडे दुसरा सुद्धा खेकडा आहे. आधी पहिल्यांदा आपण याला झोलीमध्ये टाकूया. फायनली आता आपण हा दुसरावाला खेकडा काढतोय. आणि ॲक्च्युली हा काढायचा असा की डिफिकल्ट, जोर पण मॉप लावताय तो.
डिफिकल्ट भरपूर आहे. जवळजवळ दोन तासाच्या प्रतीक्षेनंतर किरवा भेटलाय.
असा वडशील, हा वड वड,
आता
इथं भार आला की पकडीन त्याला रे. शपथ, तर हात अडकलाय माझा.
धाव
हा व्हिडिओ कशी करतो यार तू? हा धडपड होईल चाल्या मला. आला आला, कुठं कुठं कुठं, अरे सोड, आंगडी कुठं तरी अडकली आहे
त्याला खाली सोड.
हा हे पकडून ठेव.
हा
सोडू. एक दोन तीन. सोड सोड
हा येऊ दे त्याला बाहेर.
सोड.
येईल कसा बाहेर? सोड.
पकडली ती खेकडी आता घेऊन चाललो आहे घरी. मस्तपैकी त्यांचा कालवान करू, अदरवाईज ठेवू त्यांना दुपारपर्यंत. ज्या आपल्या कोयनी आहेत त्या कोयनीमध्ये काय मिळते का नाही वाट बघू. आणि आता इकडे तुम्ही आजूबाजूला जर तुम्हाला दिसत असेलच, आम्ही ज्यावेळेस लॉकडाऊन होता, लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही इथे सगळे खेकडे पकडायचो. तिथली मुलं एवढी रोज खेकडे पकडायला यायची की जागाच नसायचा, त्यामुळे आम्ही इकडे वरती वरती टाकायचो खेकडे आणि त्यावेळेस बम मॉप खेकडे खाल्ली. पण आता चला, आता आपण चाललोय घरी, भेटू डायरेक्ट दुपारी. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद. का दादा, चला, मजा आली खेकडे. ॲक्च्युली आम्हाला वाटलं काय भेटणार नाही भेटणार नाही, ॲट the end फुल नाही फुलाची पाकळी दोन भेटले. सो मजा आली. आल्याचा चीज झाली आणि दोन भेटले ते पण चांगले मस्तपैकी मोठे मोठे आळमूड जुनाळ भेटले, एकदम मज्जा आली. तर जाऊन जरा आंगडं फोडून फोडून खाऊया आपण. चलो.